सगळे व्हिडिओ टाके होते. व्हिडिओ जेवढे तेवढे टाक. हात फक्त तिचा हात दाखवा.
हा, हा.
करतो ना, हात पुढे घे. पाणी गेलं का नाही? तिचा हातच दाखवा फक्त.
बरोबर, तिला नाही दाखवत नवरीला.
हा, तिला नका दाखवू.
डिझाईन जर छान दिसते, पण छान काढली तर बरं का.
अशी करत.
मागून ना. हा, तसं एक मिनिट. हे काढलं तर नाव काय टाकले मला बघून दे.
ही सुप्रिया आणि ही ऋषीची नवरी.
ऋषीची नवरी, छान नाव टाकले. हळूहळू हळूहळू दाखवते म्हणजे काय होईल.
मस्त आली ना?
मस्त आली. एकच मिनिट हा.
लय दिवसभर लय मेहनत घेतली हो.
हा.
पायावरची पण छान.
थोडी दाखवू छान थोडीशी. इथं नाव टाकलं नाही ना?
नाही, तिच्या नाव थोडी टाकायचं.
पण मस्त तिथं दिसतंय. छान आलं.
दिवसभर मेहंदी काढलेला जर हात सुद्धा नाही धुतले. तिथून उठले असं मला रानात जावं लागेल आता.
हात नाही धुतले?
हो का?
किती वाजता चालू केली ती?
तर 11 वाजता केलती ना.
11 वाजता.
हा.
आताशी संपली.
हा, म्हणजे 4:30ला संपली समज. आता शाळा सुटून गेली आहे.
हा, संपली.
4:30ला मेहंदी संपली.
आता कुठे चालली?
आता घास घेऊन आले म्हणजे मग मोकळं झालं.
बरं, एक काम कर, जा तुझं काय गाज बीस कापते ती पण दाखव आणि ये माघारी, मी दुकान बघतो.
हा. हा, नाही आता राहून दे, मला लय कठडा आलाय हो. काय घास दाखवू?
चला तर दीपाली गेली आहे रानात, तर बघू मी एक चक्कर मारतो, पण दुकानात कुणीच नाही आणि त्याच्यामुळे थोडं थांबलोय. तर बघू आवरलं तर जातो रानात मी, इथं तोवर बाई आली तर. आणि आनंदी झोपली आहे, उठली तर अवघड होईल, म्हणून मी रानात जाणार नाही. आणि विराज आणि मी बसलो दुकानापाशी. विराजने घेतला कुरकुरान खातोय. आणि आम्ही आज दोघांनी बी विराज हातपाय संगच धुतले. मी आलतो कामावून, मग थोडा मी बी फ्रेश झालो, नुसतं हातपाय धुतलेत आणि विराजनी पण धुतलेत. कसे धुतले विराज? माझ्या वनी क्यूट. पप्पी दिन एक दादा. ओके, लहान लेकरात लय भारी वाटतं, लयच गुंडच बाळी. चल, तू एक काम करतो का, दीदी उठून राखान बसतो का, मी मम्मी कोण आलो जाऊन तोवर बाई बी यायला लागली. चल दीदी पशी बस, चल. चला आता आनंदी पण उठली, चांगली झोपली होती पण उठली. तर आता तिची मम्मी बी नाही, ती रानात गेली घास आणायला. तो शेळ्याला चल, शेळ्या बांधायच्या चल, मी शेळी बांधतो, तू ही कर, दूध पी नाही तर आनंदी लागी, चल बस आनंदी पशी. चला आता करड पण सोडले, शेळ्या पण बांधून घेतल्या. आता विराज आणि मी जाणार आहेत रानात. काय होतंय विराज? चला घास आणायला गेली दीपाली, घास आणल्या शेळ्याला, घास पण टाकीन. आली होय तू? पोरं लय तारा देतात बुवा.
आहे ना, आहे ना, ते पडेल पुढं तोंडावर.
हा हा, पड ना, कसा करतो दिसा घेतोय.
करडं कसे खातेत बघा, चुरू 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 दोन्ही करडं खायला लागले घास. पडूळ झालंय, उठली आणि रडती. घ्या घ्या, आता लय वेळ झाली.
घेते घेते मला.
मी घास बांधतो, हात धुवायचा होय, जा हात धुवून घे.
जाऊन द्या हात. हा, हात धुवून घे.
म्हणजे थांब, हात तर धुवून दे मम्मीला, हात धुवून दे. आपण तोवर शेळ्या बघू, आपण शेळ्याला घास तोवर बांधू खाण्यासाठी, तोपर्यंत मम्मी हात धुईन आणि मग तुला जायचंय मम्मीकड. लहान लेकरं लय त्रास देतात, आईशिवाय राहत नाहीत किती काही केलं तरी. चला दीपाली, आता घास टाकू नको दीपा, वायाला जातोय. तू काय कर माहिती का, शेळ्याला घास त्या दाव्याला बांधव, म्हणजे वायाला जात नाही. तरी आता एक शिळी इकली, आता दोनच शेळ्या राहिल्या आणि दोन करड. एक काळी शिळी इकून टाकली वाटतं काल परवा दिवशी दीपालीने. अ विराज, दूध पी, दूध पिऊन ये बाहेर, मग आपण रानात जाऊ. विराजला बी काय, विराज म्हणतो रानात जायचं. तू नेला असता त्याला घास कापता नाही तर नसतं होय जमलं.
ते आला का?
तेवढंच रानात ह्या टायमाला बरं वाटतं जरा, ऊन नाही काय.
अहो लय वल्ल झालंय सगळ्या रानात.
रानात वर आहे होय सगळं.
हा, माझे पाय भरलेत किती.
हां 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 हां.
आणि त्याला नेऊन काय करू, सगळ्या चिखलात चढतोय.
नाही ओलं झालं तसं, पाणी दिल्यामुळं सकाळीच ओलं होतं ना, आपण गेलतो.
आणि आता गव्हाला दिले त्याच्यामुळे आले बी सगळं भिजलंय, वर जातच नाही.
नाही होय,
हा हा,
बरं
मग त्या चिखलात सगळे पाय भरतात. मी तरी त्या बूट घातला.
बरं घे ना एकदा आनंदीला.
घेते ना त्याला, तिला बांधून नाही आता.
बरं बांधू पटा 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 पटा, तो बी घास आण आणि पटकन त्या शिळीला पण बांधव आणि आनंदीला घे. चला आत्ता फार 6 वाजे झाले, म्हणजे कसं वातावरण झाले इथं तर एकदम कसं आहे, सावली आली लांब बघा तिकडं पार पलीकडे ऊन आहे आणि इथं अख्खं म्हणजे आपल्या दुकानाच्या समोर आहे ना पूर्ण सावली आहे. आणि ऊन कुठे आहे? पार पलीकडे, इथून सूर्य पण दिसायला तयार नाही. मस्त घास बांधला शिळीला, म्हणजे शेळ्या काय करतात नाशीत नाहीत, खाली पडत नाही आणि वायाला जात नाही. तिकडं पण दीपाली दुसऱ्या शिळीला बांधती तसंच, आणि थोडासा वर बांध म्हणजे काय होतंय वायाला जात नाही, सगळ्या शेळ्या खात्यात. खाली नको टाकू त्याला, माती लागली ना कोण काय की शेळ्या खात नाहीत मग.
तिचं वहिनी.
आनंदी मग
मला मीच ठेवलं म्हणजे लय छान ठेवलं, उघडीत नाव नाही काही नाही.
हा हा नाव ठेवले आनंदी, त्यामुळं आनंदी आनंद आहे, म्हणून आपल्या घरात आनंदी आनंद आहे, आहे का नाही?
हा, मला नावच ठेवलंय तसं. हा ना,
आनंदी नाव ठेवलंय म्हणून आमच्या आनंदीचं नाव आनंदी ठेवलंय.
आनंदी आनंद
कोण ठेवलंय? दीपालीनी. हा
ठेवलंय म्हणजे तिचं नाव तसं उघडीट बिघडीट येत नाही.
आनंदी बघ, आनंद काय आनंदी आनंद झाला तिला. आई आली ना आता मम्मी, त्याच्यामुळं मग लय रडत होती.
है ना?
मग आनंदीला किती आनंद होतोय बघ ना, मम्मी आली कशी बघ त्याला टुकू टुकू.
का ग थंडी झाली, थंडी ग थंडी झाली, रात्री हिंडली ना बाहेर.
मम्मी असल्यावर ही तू गेली तर आम्हाला किती का सांभाळावं लागतंय विराजला, मला रडती. विराज एकदा रडला आणि एकदा ती रडली.
हो पिलो, का रडली ग?
तो विराजने काय केलं माहिती का, माझा बूट घातला बरं का आणि लगेच पडला गुतून एवढा मोठा आणि लागला रडायला मग.
हिथंच होते बाय. हा हो बाबा,
आणि एकटाच गेलता पाठीमागं, तुझ्याकडे यायला लागला होता मोठा बूट घालून.
माझा राजा. होय. अगं माझे शू नको बाया.
बरं, हे काय करा आता, घ्या आवरून तुम्ही चहा पी आणि आनंदीला पण सांभाळ. मी रानातून जाऊन आलो.
हा बरं.
हं? आता ती झोप झाली, एकदम फ्रेश वाटायला लागली ती. आनंदी, अय आनंदी, आनंदी, काय होतंय, काय होतंय, काय होतंय? टुकू टुकू बघती, किती खुश आहे. आता झोप झाली ना, जा आता घरात. चल विराज, चल रानात, आपण रानात जाऊ. तू घे घरचं आवरून आता.
हा, घेते मी आवरून.
हा, पटकन.
स्वयंपाक करायचा आता.
स्वयंपाक कर आणि मी आलो तोवर 5-10 मिनिटातच लगेच.
लावा ह्यो.
चल मग, यायचं असलं रानात तर पटकन आणि दामानी गाडीकडे नको बघू, पडशील. तसं आम्ही चाललो चहा घेऊन वडिलांना रानात. बरं, आलो तुमच्याकडे चहा घेऊन, तुमच्याकडेच येतो. चहा चालला तर तो जाणार आहे रानात घेऊन. आणि विराज आणि दिदी खात्यात बोर. अंधार पडायला लागलाय. या साईडला बोरील बोर आहेत का, का किडकी आहेत? तुला काढता येत नाही तुम्ही. खाली गाचपाणी नका जाऊ तिकडं. विराज, तुला खोकला आणि सर्दी आली आणि तिथं लय गाचपाणी, जाऊ नको तिकडं, साप गेलाय. चल, मी चाललो. नको, चल. गावाला पाणी देणं चालू आहे. सगळीकडे गावाला डब डब करूस तर पाणी दिले सगळीकडं. तिकडे जातो मी बोरकड काडाकाडानी चहा घेऊन. तर बघा, दिवस मावळायला गेलं, किती मस्त आणि सुंदर वातावरण वाटायला लागले, कारण कवळं कवळं ऊन शेवटचं. आता सूर्य मावळलंच, त्याच्या अगोदर बघा ना किती कवळं कवळं ऊन, एकदम मस्त वाटतंय. वातावरण किती छान वाटतंय बघा ना रानात मस्तपैकी. आणि विराज म्हणतोय तुम्ही माघारी या, मी तिथंच थांबतो, कारण बोरं खायचेत बोरीची. तिथं पलीकडे बोर आहे मोठी, तिचे बोरं खायचेत. आलो मी चहा देऊन. रानात खरंच ह्या टायमाला रानात आल्याच्या नंतर सगळ्यात भारी आणि एकदम फ्रेश वाटतंय. जसं काय सकाळ झाली, इतका सूर्याचं ऊन पडतंय चेहऱ्यावर. इथं पाणी चालू आहे मिरच्याला शेवट. इकडं काल पाणी दिलं तर गावा ह्याला लसूण आणि घासाला पाणी कालच दिलं, तर इथं राहिले होते मिरच्या, मिरच्या आणि गहू. सगळ्या गावालाच पाणी दिले मस्तपैकी. आणि मोटर चालू आहे तिथं बघा. झालं नाही पाणी देऊन? सूर्य गेलाय मावळाला. मी जातो विराजकडं आता, कारण काय आहे, विराजला थोडे 2-3 बोरं काढून देतो, कारण सूर्य मावळा तर पुन्हा पडेल अंधार. तास झालंय आता चालतं दीपालीचा फोन, घरी या म्हणली दुकानाला, कारण मी स्वयंपाक करायला लागले आणि थोडं दुकानात गिऱ्हाईक यायला लागले, लवकर या पटकन. आता जायचं दुकानात, एवढी धावपळ असती. आत्ताच रानात चहा नेऊन दिला, पाणी तर दिलंय त्यांनी. तर विराज मला 2-3 बोरं काढून द्या. आता बोरं त्यांनी काढून त्याला नादी लावावं लागेल आणि पटकन घरी जावं लागेल. नाही नाही, फोडलं नाही, काय नाही फोडलं नाही, काय नाही केलं विराजनी. विराज पाण्यात पडशी नाही तू, तू निसता पडतोय बुवा. चल बोर दे तुला, उठ उठ उठ.
खोकला येईन आंबाटणी खोकला. विराज काय ऐकत नाही. विराज इतके नाटक करतो ना. हे घाण बोर आहेत, दुसऱ्या बोरीला बोर आणायला जाऊ आपण. हा, तिकड्या बोराला जाऊ. चल पटकन, अंधार पडायला लागलाय. विराजचं एवढं अवघड आहे. पडशील का पडशील. विराज लय पळतोय तो का पळत कुठं गेलाय? काय करावं पोरांना. तो गेला त्या दुसऱ्या बोरीला. तिकडे एक बोर आहे, तिकडं बोरं खायसाठी इतका पळतोय ना. दिदी तिकडे गेली त्याच्यामुळे तो गेला. तो जात नाही इतक्या लांब जायला भेतो, पण दिदी गेली म्हणून गेलाय. पूर्ण आता अंधारच पडलाय आणि आता विराज आणि दिदी आहे तर येतील थोडे बोरं घेऊन. त्यांना आवाज देऊन सांगितलं की या लवकर म्हणून. तर चला तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि कुणी जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. असेच व्हिडिओ पुन्हा आपल्याला बघता येतील. म्हणजे सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लाईक करा. तर शेवट बाय बाय.